Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा पुतळा तहसील कार्यालयासमोरच बसवणार, प्रशासनाला बहुजन संघटनांची तंबी. 1 ऑगस्टपासून इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा इस्लामपूर शहरात उभारण्यात यावा या मागणीसाठी सुरू असलेले आंदोलन आजपासून आक्रमक करण्यात आले असून जोपर्यंत प्रत्यक्ष पुतळ्याचे बांधकाम सुरू होणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार असल्याचे आंदोलकांकडून सांगण्यात आले. त्यावेळी आंदोलकांनी अण्णाभाऊंचा पुतळा तहसील कार्यालयासमोर उभारण्यात यावा ही प्रमुख मागणी केली. यावेळी कॉम्रेड डॉक्टर भारत पाटणकर व अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठेसह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जागा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जागा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अण्णाभाऊंचा सन्मान, अण्णाभाऊंचा सन्मान.
आज आपण आहोत इस्लामपूर येथे तहसील कार्यालयाच्या समोर. 1 ऑगस्ट पासून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्त या ठिकाणी अतिशय मोठा उत्सव या ठिकाणी समितीच्या वतीनं साजरा करण्यात आला. परंतु गेली कित्येक वर्ष अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या इस्लामपूर शहरात व्हावा, स्मारक व्हावं या मागणीचा आवाज कायमपणे चालू होता. परंतु यावर्षी सर्व सामाजिक संघटनांनी एकमूठ बांधून तो मागणी या ठिकाणी प्रशासनाला केलेली आहे. या सर्व आंदोलनामध्ये अनेक महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याबरोबर आहेत खुद्द लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे दादा. आपण विचारू की नक्की या विषयावरती त्यांना काय वाटतं. दादा नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा तालुका वाळवा म्हणून ओळखला जातो आणि वाळव्याची ओळख ही लोकशाहीर आण्णाभाऊ साठेमुळे पूर्ण जगात आहे. आज त्यांच्या पुतळ्यासंदर्भात या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय, तर याबद्दल आपण काय सांगाल?
मुळातच ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. सत्यशोधक आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्वतः प्रशासनानं आनंदाने बसवायला हवा होता, पण यासाठी आजही झगडावं लागतं, ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. आणि जर असं काही प्रशासनाची मानसिकता असेल तर मी त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. पण आत्ताच डॉक्टर भारत पाटणकर सर यांनी मला सांगितलं की तशी काही भूमिका नाही वर प्रशासनाचं सहानुभूती आहे, पण नियम आणि कायदे समोर आणून ते याला विरोध करत असतील तर ती गोष्ट चुकीची आहे. ज्या ज्या काही नियमाच्या प्रक्रिया आहेत त्या त्यांनी तात्काळ पूर्ण करून या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती जी आहे वाळवा इस्लामपूर, या समितीला तो कागद सुपूर्द करावा अशी आमची मागणी आहे. आणि जर असं काही होत नसेल तर ही गोष्ट प्रशासनानं लक्षात घ्यावी की अण्णाभाऊ हा एक जात विचार नव्हता. अण्णाभाऊ कधीही एका जातीला महत्त्व देणारे व्यक्ती नव्हते. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये सर्व जात समूहाचे लढे अण्णाभाऊंनी उभा केलेले आहेत. अण्णाभाऊंचा लढा हा इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ज्या रशियामध्ये अण्णाभाऊंनी गायला की तिथल्या रशियन भाषिकांच्या समोर अण्णाभाऊंनी मराठी भाषेला महत्त्व दिलं आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी प्रथम मायभूच्या चरणा आणि शिवबाच्या चरणा नतमस्तक होऊन त्या पोवाड्याची सुरुवात केली. अशा या छत्रपती शिवरायांच्या बाजूला तहसील प्रशासनाच्या समोर जर पुतळा बसत असेल तर मला वाटतं की कुणाचं काही नुकसान होण्याची या ठिकाणी मोठी गोष्ट समोर येत नाहीये. तर याची तात्काळ दखल घेत सन्माननीय या ठिकाणच्या तहसील प्रशासनाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपण या पेटणाऱ्या धगधगणाऱ्या आंदोलनाला तुमच्या हातात आहे लवकर थांबवावं, कारण हे आंदोलन आहे आणि अण्णाभाऊंच्या अनुयायांचं आंदोलन आहे. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये अण्णाभाऊंचा अनुयायी कधीही तडजोड करत नाही आणि जर त्यातली त्यात जर अण्णाभाऊच्या पुतळ्याला विरोध होत असेल तर ही गोष्ट त्यांना महागात पडेल.
आज वाळवा तालुक्यात अनेक दिग्गज नेते मंडळी आहेत, तर या संदर्भात पुतळ्या संदर्भात कधी त्यांच्याशी चर्चा झाली का आपली?
नाही, निश्चितच माझी काही ठराविक वेळा झालेली आहे, पण या समितीची भूमिका कायम आहे. पहिल्यापासून त्यांचा हे स्वप्न आहे की या चौकामध्ये, अत्यंत महत्त्वाच्या चौकामध्ये तहसील प्रशासनाच्या समोर हा पुतळा बसला पाहिजे, ही त्यांची सातत्यानं मागणी आहे. या समितीमधले काही लोक मला हे बोलूनही दाखवलेलं आहे, आम्ही कधी कधी तसा प्रयत्न केलेला आहे, पण आज ही गोष्ट मान्य न झाल्यामुळं हा आम्हाला 1 ऑगस्टला अण्णाभाऊंच्या जयंती दिनाच्या निमित्तानं हा निर्णय घ्यावा लागला आहे. आणि त्यामुळं लवकरच या आता प्रस्थापित पुढाऱ्यांच्या पुढे जाऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आता प्रशासन आणि अण्णाभाऊंचे अनुयायी अशी थेट ही लढाई आमच्यामध्ये आहे. आता इथला
आज अण्णाभाऊंचे नातू म्हणून आज ज्या समितीनं किंवा ह्या समाजानं जो विषय उचललेला आहे पुतळ्याचा, तर एक अण्णाभाऊंचे नातू म्हणून तुम्हाला काय वाटतंय, समाजाबद्दल काय सांगाल?
निश्चितच हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे समितीचा आणि समिती ही म्हणजे अण्णाभाऊवर जीव जीव म्हणजे प्रेम करणारी आहे, जीव देणारी ही समिती आहे आणि त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि माझा डॉक्टर भारत पाटंगणकर सरजी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा सगळ्यांचा या आंदोलनाला नुसता पाठिंबा नाही तर हे आंदोलन आमचं समजून आम्ही या आंदोलनात उभं राहणार.
आता डॉक्टरांसाठी एक प्रश्न असेल की प्रशासनाचं जे काय आता तुमच्याशी बोलणं जे झालं तर ते नक्की काय झालं, म्हणजे पुतळ्या संदर्भात काय बोलणं झालं?
नाही, जिल्हाधिकारी म्हणाले की मी बाहेर होतो, नागपूरला होतो, आता आलेलो आहे, मला विषय समजलेला आहे आणि त्याप्रमाणे मी काय कारवाई करायला इस्लामपूरला सांगितलेलं आहे अधिकाऱ्यांना, सीओना वगैरे. म्हणून मी सीओना फोन केला तर सीओ म्हणाले की आम्ही आता माहिती दिली त्यांनी की ज्यावेळेला तो प्रस्ताव इथनं म्युन्सिपाल्टीचा गेला त्यानंतर तो काही लगेच इकडं आला नाही, पण इकडं 2 वर्षापूर्वी तो आलेला होता. आणखीन तो प्रस्ताव वर काही पुढं झालं नाही. ही एक भयानक गोष्ट वास्तव त्यांच्या बोलण्यातून आली की इथं येऊन त्याला 2 वर्ष झाली तरी इथं काही प्रक्रिया झाली नाही. मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी काय करावं, तर जिल्हाधिकारी पुन्हा बदलले असतील, त्यांना माहीत नसेल आणि तिथनं काही चौकशी झाली नाही, का आला नाही बाबा तुमचा प्रस्ताव पुन्हा उलटा. म्हणजे हे दोन्हीचा दोष आहे आणि सगळ्यात जास्त दोष इस्लामपूर तहसीलदार आणि इस्लामपूरचे त्यावेळेला ते कोण सीओ होते त्यांचा. आणि आता तुम्ही जर म्हणायला लागलात की आम्ही आता ही प्रक्रिया करायला लागलोय, हे करायला लागलोय, तर आता तुम्हाला लेट झाले त्याच्याबद्दल तुम्ही वेग वाढवणार आहात का, हा प्रश्न आहे. आणि हे वाढवत असताना तुम्ही आम्हाला आणखीन उपदेश करणं बरोबर नाही की ही जागा योग्य नाही, ती जागा योग्य नाही. हा जो चौक आहे इथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, या चौकामध्येच अण्णाभाऊ पाहिजेत, कारण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अनुसरलेलं होतं. त्यांनी गाणंच लिहिलं होतं, जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी त्यांचा पुतळा का दुसरीकडे तुम्ही न्यायला लागलात तर ते आम्ही कसं काय खपवून घेणार? बाकी सगळे कायदेशीर जागा तुम्ही निवडल्या होत्या का इथं पुढे? तुम्ही असले काहीतरी टेक्निकल कारण आम्हाला सांगू नका. इथं जागा आहे भरपूर, काय होईल होऊन जरा इकडे जाताना फुटपाथ इकडे तिकडे करावं लागेल आणि काय होणार आहे? आणि हे करत नाही का तुम्ही? त्यामुळं इथं अण्णाभाऊंच्या पेक्षा श्रेष्ठ काय नाही. आणि कोणी सगळ्या इस्लामपूरचा त्याला पाठिंबा आहे, सगळ्या महाराष्ट्राचा त्याला पाठिंबा आहे. इथं कोणच म्हणणार नाही की इथं असं. तेव्हा तुम्ही आम्हाला समजावून देण्याच्या भानगडीत पडू नका.
आजचा जो लढा आहे अण्णाभाऊंच्या पुतळ्याचा की प्रशासनानं केलेली दिरंगाई आणि आपल्या सर्व जे समाज बांधव आहेत, जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, यांनी उचललेला हा विषय, परंतु दिरंगाई का होते किंवा का झाली याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, दिरंगाई म्हणजे कागद हुडकायला दिरंगाई होणार नाही. कागद कुठेतरी गेलेली जुन्या फायलीमध्ये धूळखात पडलेल्या, त्यातनं हुडकून काढायला वेळ गेला. म्हणजे इतकं सगळं प्रशासनाचा कारभार त्यातनं उघडा पडला ना. ज्या कलेक्टरना आता कळालं त्यावेळेला त्यांनी मला काय सांगितलं की इथून प्रस्ताव आमच्याकडनं फार पूर्वी गेलेला आहे, तिकडे काय झालं नाही. मग आता तिकडे काय झालं नाही म्हणजे मग हे कुठेतरी गटपाळलं ना.
हे जाणीवपूर्वक गटपाळलं की प्रशासनाकडून काय?
तर तसं काय आपल्याला म्हणता येणार जाणीवपूर्वक म्हणजे खरं म्हणजे एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणं गंभीर गोष्टीकडं हे जाणीवपूर्वक करण्यापेक्षाही जास्त गंभीर आहे. कारण जाणीवपूर्वक निदान काय आहे, विरोधी तरी भूमिका घ्यावी लागते, ती कळते तरी लगेच. असं करण्यातून तुम्ही काय केलं ते आम्हाला बाकीच्यांना कळत नाही. म्हणजे हे जास्त गंभीर आहे, जास्त गुन्हेगारी आहे. म्हणजे तुम्ही लपवूनच ठेवलं, हे प्रस्ताव आम्ही पाठवलाय का नाही पाठवला हे लपवून ठेवलं आणि आता सांगता की इथंच अजून तो आहे, याचा अर्थ जास्त तुम्ही गुन्हेगार आहात. प्रशासन जे आहे, अमुक एक व्यक्ती काय नाव आम्हाला घ्यायचं कारण नाही, प्रशासन जास्त जबाबदार आहे याला. आणि आत्ता ज्या अवस्थेमध्ये हा लढा आहे त्यामध्ये कसल्याही बाबतीत तडजोड होणार नाही, कसल्याही बाबतीत तडजोड होणार नाही.
भविष्यात तुमची जी लढाई आहे पुतळ्या संदर्भात कशी चालू राहणार आहे पुढे?
नाही, आता इथून पुढे, आता मगाशी इथे बसलो होतो आम्ही त्यावेळेलाच दोन गावांचे मोर्चे आता ठरलेले आहेत, पण बुधवार आणि गुरुवार, आणि त्यानंतर गावांचे प्रत्येक मोर्चे होत राहणार. मग 7-8-10 दिवस झाले समजा तरी सुद्धा आम्हाला काही कंटाळा नाही, आम्हाला कंटाळा येण्याचं काही कारण नाही. आमचं हे इथं दैवत आहे, त्याचाच सन्मानाचा प्रश्न आहे. मग संपूर्ण तालुक्याचा मोर्चाच काढू ना, कशाला मग गावाचे मोर्चे काढायला लागल्यानंतर भागत नसेल त्यांना, त्यांना आणखीन मोठं पाहिजे असेल तर तालुक्याचा मोर्चा काढू. आणि तालुक्याच्या मोर्चानेच भागलं नाही तर महाराष्ट्राचा मोर्चा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंद वगैरे काय, महाराष्ट्रात आंदोलन होणार. त्यांनी आता किरकोळ आमच्याशी चर्चा करण्याचा काही संबंध येत नाही. हे आमचं, आम्ही येत नाही एक तसूवर मागं, या जागेविषयी मागं हटणार नाही. आणि इथं जोपर्यंत पुतळ्याची उभारणी प्रत्यक्ष सुरू होत नाही, आता हे तात्पुरतं ठेवलेलं आहे, प्रत्यक्ष उभारणी याचा अर्थ असा होतो की ते गवंडी आले पाहिजे, सगळं आलं पाहिजे, डिझाईन आलं पाहिजे, इथं उभारणी सुरू झाली पाहिजे. सुरू झाली की ठीक आहे, मग त्याच्यावर राखण करायला, त्याच्यावर निरीक्षण करायला, खरं व्यवस्थित करतात की नाही बघायला आम्ही एक कमिटी नेऊ. जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
तर आपण पाहिलं की हे जे आंदोलन आहे 1 ऑगस्ट पासून आतापर्यंत चालू आहे. याच्यामध्ये अनेक महाराष्ट्रातील दिग्गज नेते सहभागी झालेले आहेत. आज पाटणकर साहेब असतील किंवा अण्णाभाऊंचे नातू सचिन दादा असतील किंवा अजून इतर जणांनी या ठिकाणी भेट दिलेले आहेत. अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा या आंदोलनाला भेट देऊन गेलेले आहेत. परंतु जोपर्यंत या ठिकाणी पुतळ्याला मान्यता मिळत नाही याच जागेवरती, तोपर्यंत हे आंदोलन बांधण्यास सुरुवात होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच पुढे चालू राहणार आहे. आणि हे आंदोलन फक्त वाळवा तालुक्याचं नसून महाराष्ट्रातील तमाम अण्णाभाऊ साठेंच्या अनुयायांचं आहे असं पाटणकर साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन इलाई मुलानी सह नितीन वायदंडे, Updateइंडियाtv, इस्लामपूर.
नाही, हे माझं म्हणणं नाही,
सर्वांचंच आहे.